राम राम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मका या शेतमालाचे वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव. तर बाजार समिती दोंडाईचा इथे एक हजार एक्क्याण्णव क्विंटलची आवक होती. तेराशे पस्तीस रुपये कमीत कमी दर, चौदाशे पंच्याऐंशी रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे तेराशे एक्कावन्न रुपये सर्वसाधारण दर इथे मका या शेतमालाला भेटला. नंतरची बाजार समिती मित्रांनो, बाजार समिती धुळे इथे नऊशे पन्नास क्विंटलची आवक होती. बाराशे बावीस रुपये कमीत कमी दर, तेराशे नव्वद रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. नंतरची बाजार समिती बाजार समिती चाळीसगाव इथे पाचशे क्विंटलची आवक होती. बाराशे एकाहत्तर रुपये कमीत कमी दर आणि तेराशे पस्तीस रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. बाजार समिती सटाणा इथे तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक होती. चौदाशे ऐंशी रुपये कमीत कमी दर आणि तेवीसशे पंचावन्न रुपये इथे जास्तीत जास्त दर इथे स आपल्या मका या शेतमालाला भेटला. बाजार समिती लासलगाव इथे साडेतीनशे क्विंटलची आवक होती. सातशे रुपये कमीत कमी दर आणि सव्वीसशे नव्वद रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. बाजार समिती चाळीसगाव इथे तीनशे क्विंटलची आवक होती. तेराशे दहा रुपये कमीत कमी दर आणि चौदाशे एक्क्याऐंशी रुपये जास्तीत जास्त दर इथे मक्याला भेटला. बाजार समिती अमळनेर येथे तीनशे क्विंटलची आवक होती. बाराशे एक रुपया कमीत कमी दर आणि तेराशे एकतीस रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. बाजार समिती जालना इथे बाराशे पंचवीस रुपये कमीत कमी आणि तेवीसशे रुपये जास्तीत जास्त इथे मका या शेतमालाला दर भेटला. बाजार समिती नंदुरबार येथे दोनशे ऐंशी क्विंटलची आवक होती. चौदाशे पंच्याहत्तर रुपये कमीत कमी दर आणि चोवीसशे रुपये जास्तीत जास्त दर इथे मका या शेतमालाला भेटला. बाजार समिती धुळे इथे चारशे पंचेचाळीस क्विंटलची आवक होती. तेराशे एकोणतीस रुपये कमीत कमी दर आणि सत्तावीसशे नऊ रुपये जास्तीत जास्त दर इथे मार मका या शेतमालाला भेटला. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण डेली बेसिसवर मी इथे तुमच्यासाठी वेगवेगळ्या बाजार समितीतील बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.